महर्षीचा फक्त काय केला, त्यांच्या घरी गेली. पहिला दसरा नारद महर्षीच्या घरी गेले आणि नारद महर्षी त्यांच्या घरी गेले असताना कुणाच्या? अजामिळाच्या घरी. आणि अजामिळाला किती मुलं होते? नऊ. आणि दहावा पोटात होता बर का. किती? इकडे बाप्पू झाले, लक्षात घ्या. असे नऊ पोरं होते आणि दहावा हा पोटात होता. आणि नारद महर्षी हे त्यांच्या घरी गेले आणि त्यांच्या घरी गेले असताना एवढंच सांगितलं, अं, कारण की तो दुराचारी होता. कोण? अजामिळ पाप राशी, पण तोही नेला देवा तू वैकुंठाशी. लक्षात घ्या, वैकुंठाला नेला कोणाला? अजामिळला. आणि अजामिळ मग आता कंजूस होता, पाप राशी होता, परंतु पाप राशी असताना ब्राह्मणांना जेवू खाऊ घातलं आणि ब्राह्मणाने आशीर्वाद मागितला. कथा भाग फार मोठा आहे, परंतु वेळ माझ्याकडे कमी असल्या कारणामुळे अगदी मधल्या मार्गाने तुम्हाला ही कथा सांगतो आणि पुढे चालतो. आणि असं केले असताना मग अजामिळाला वैकुंठाला नेलं देवाला. सांगितलं नारद महर्षींनी, आम्हाला दक्षिणा द्यायची ना, एकच आहे, काय दे, फक्त तुला जे पोरगा होईल त्याचं नाव काय ठेव? नारायण ठेव. आणि नारायण नाव ठेवल्यानंतर मेल्यानंतर भगवान परमात्म्याची पार्षद आली आणि त्या अजामिळाला कुठं नेलं? वैकुंठात नेलं. म्हणून जनाबाई सुद्धा देवासोबत भांडली. का भांडली? कारण पुण्यवंत पाताळ लोकी नेला, हो धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार. धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार.
काय म्हणते जनाबाई? हो धुंद झाला तुझा दरबार, झाला तुझा दरबार. काय म्हणते? अरे तुझा दरबार काय झाला? धुंद झाला. तू काय झाला? आपण म्हणतो ना एखाद्याला, तू काय झाला? पागल झाला. पागल काय झाला? पागल झाला. दिमाग सटकला तो. तसं जनाबाई सुद्धा काय म्हणते, देवा अरे अरे विठ्या मूळबाईच्या काळ्या तुझी रांड रांडकी हो. कोण म्हणते? जनाबाई म्हणते. एवढा सामान्य अधिकार नव्हता कुणाचा? जनाबाईचा. लक्षात. म्हणून देवा तुझा दरबार काय झाला? धुंद झाला. असं जनाबाई सुद्धा भगवान परमात्म्याला म्हणते. म्हणून आजा वेळेला काय नेलं? असा एवढा पाप राशी असून सुद्धा वैकुंठाला गेला. कशाची कशाचा परिणाम? संगतीचा परिणाम. म्हणून संगतीविषयी फार प्रमाण माझ्याकडे आहे, उदाहरण माझ्याकडे आहे, परंतु तेवढा वेळ माझ्याकडे नाही. वेळ हा संपला आहे. विठ्ठल. अवघे फक्त किती? पाच मिनिटं माझ्याकडे आहे. एवढ्या पाच मिनिटात माझी सेवेला मी काय देणार? सांगता देणार. लक्षात. संत समागम एखादी परी आज्या वेळेला संगत झाली आणि संगत झाल्यामुळे जीवनाचा काय झाला? उद्धार झाला. तशी आपणही सुद्धा काय घेतली पाहिजे? जे काही साधू संतांकडे गेली पाहिजे, अध्यात्माकडे गेली पाहिजे. आणि अध्यात्माकडे गेली असताना आकाशे झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा, आकाशी झेप घेरे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा, तुझ भवते वैभव माया फळ रसाळ मिळते खाया, तुझ भवती वैभव माया फळ रसाळ मिळते खाया, सो सोलुप झाली काया कोठवर घेसी आदरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. आकाशी झेप घेणे पाखरा, आकाशी झेप घेणे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, सोडी सोन्याचा पिंजरा. आपली झेप असली पाहिजे. परंतु आताही सुद्धा पहा कोण्या कोण्या क्लासेसवर नाव असतं गरुड झेप. काय असते? गरुड झेप. तशी गरुडाची सारखी आपली तेज काय असली पाहिजे? एक झेप असली पाहिजे. म्हणून आपण संतांच्या दारी राहिलं पाहिजे, संतांच्या सहवासात आपण गेलो पाहिजे. मी असे बरेचसे उदाहरणं देऊन दिली. संतांच्या सहवासामध्ये गेले असताना व्हावे त्यांचे द्वारे श्वान याचे, म्हणजे कुत्र्यांचा सुद्धा काय होतो? उद्धार होतो. लक्षात घ्या, माणसाचाच नाही, कुणाचा उद्धार होतो? कुत्र्याचा उद्धार होतो. पहा, अजून आपण पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराज यांच्या जीवनामध्ये फक्त सुकलालाची गोमाता द्वार गौ होत होता, कृपा होता क्षणी शांत झाली ती जरणी, धुळे लक्ष्मण शेकावी एता व्याधी तू निर्वी. कोणाचं? तर सुकलालाची गोमाता म्हणजे गाय एक बांधून आणली कुठं? शेगावला. आणि फक्त महाराजांचा स्पर्श झाला. आणि महाराजांचा स्पर्श झाला असताना काय केलं तर महाराज गायीनं त्या त्यांना काय केली? प्रदक्षिणा घातली. आणि प्रदक्षिणा घालून महाराजांचे चरण चरणावर वंदन केलं. महाराज एवढी गाय सुद्धा काय.